जे लिहिलेलं आहे तेच प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील आणि ते आहेत ते आपण वाचायचं आणि सांगायचं. आपला सगळ्यांनी शक्यतोवर बिल्ला घ्यायचा. बॅच बाहेर वाटप सुरू आहे आणि ज्यांचे बॅचेस नसतील तर ठीक आहे, परंतु बॅचेस घेऊनच प्रवेश केला तर अधिक उत्तम. धन्यवाद. निवेदन संपलं. बसून घ्या,
चला, सुरुवातीला अजून इकडे माझ्या उजव्या बाजूला काही
आपण बसून घ्या ना. म्हणजे तो उमेदवार ज्यावेळेस आपला परिचय देईल त्याच्या उमेदवाराचे जे पालक असतील त्यांनी त्याच्या बाजूला उभं राहायचं. ओके, बरं, कसे आहात मंडळी? मस्त ना? मजेत ना? जय नरहरी. हॅलो, अरे आवाज नाही निघत. जय नरहरी. हा, जेवणाची व्यवस्था आहे बाहेर, काळजी करायचं काम नाहीये आणि निशुल्क आहे. कृपया जेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पोटभर जेवायचं, उष्ट मात्र पाडायचं नाही आणि तेवढंच घ्या ताटात जेवढं मावेल पोटात. धन्यवाद. आता कार्यक्रमाला म्हणजे मुलाखतीला सुरुवात करूया.
बर
ओके,
एक उजव्या साईडला जे माझे बंधू उभे आहेत त्यांना विनंती करतो, कृपया लालवर आपण बसू नये. ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांवर आपण कृपया बसून घ्यावं एवढी विनंती करतो आपल्याला. त्या ठिकाणी काही वृक्ष वगैरे लावलेले आहेत, त्यांना त्रास होणार नाही, इजा होणार नाही याची काळजी आपण घ्यावी.
तुम्हाला हे आलं का live? अच्छा, ठीक आहे.
सर्वप्रथम आपल्या समोर या ठिकाणी परिचय करून देणार आहे कुमारी निकिता जगदाळे. या ठिकाणी ती आपलं स्वतःचं नाव सांगेल, तिचं पूर्ण नाव सांगेल, जन्मतारीख आणि हा सगळी माहिती आपण समोर ठेवलेली आहे. कृपया ती माहिती वाचून या ठिकाणी आपण आपला परिचय करून द्या. सगळ्यात प्रथम निकिता जगदाळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तिचे पालक पण या ठिकाणी समोर आहेत आणि विशेष म्हणजे हे आपल्या सेनेचे, महाराष्ट्र सुवर्णकार सेनेचे कार्यकर्ते आहेत.
नाही, आपला युट्यूब
आणि मी असं सांगेल, यांनी जसं आपल्या मुलीला पुढे आणलं तसं प्रत्येक कार्यकर्ता आपल्या मुला मुलींना स्टेजवर आणावं ही एक विनंती आहे. चला सुरू करा निकिता.
आपलंच आहे का? ठीक.
नमस्कार. सूची क्रमांक दोनशे एकावन्न. हॅलो, हां, माझं नाव निकिता दीपक
बोल.
कॅमेरा, कॅमेरा, समोरचे कॅमेरा.
जगदाळे. माझ्या वडिलांचं नाव दीपक नरसिंह जगदाळे आणि माझ्या आईचे नाव सी जगदाळे. माझी जन्मवेळ अकरा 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 एकवीस.
जन्मतारीख सांगा.
ओके. आणि जन्मतारीख सहा मार्च दोन हजार दोन आणि उंची माझी पाच फूट चार इंच. शिक्षण माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, M B A in finance S C B.
क्लिअर आवाज?
And माझ्या पाप पप्पांचा व्यवसाय हा सोनारी काम आहे.
जळगावचे आम्ही राहणारे आहोत. स्वतःचे कूळ हे जगदाळे आहे, मामकूळ हे आमचे यादव आहे. Mobile number nine three seven double zero two one four one.
उभं येत आहे.
आणि अपेक्षा उच्च शिक्षित आणि नोकरी,
काय म्हटली एकदा पुन्हा?
उच्च शिक्षित आणि नोकरी.
अच्छा, नोकरी वाला मुलगा तिला हवा आहे, उच्च शिक्षित पाहिजे आहे. आणि निकिताचं शिक्षण पण झालेली आहे.
M B A finance, M B A finance.
Nikita M B A finance आहे. आणि निकिता, तुझा सूची क्रमांक पुन्हा एकदा सांग सगळ्यांना.
दोन पाच एक, दोनशे एकावन्न.
दोनशे एकावन्न सूची क्रमांक आहे. पुस्तकात कृपया आपण बघू शकता. अतिशय सालस अशी मुलगी आहे. या ठिकाणी सगळ्यांनी एकदा तिने सर्वप्रथम परिचय करून दिलेला आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ठीक आहे, यानंतर दुसरं कॅन्डिडेट आहे. बसून घ्या खाली निकिता, बसून घे.
बसून घ्या, ज्यांचा परिचय झाला त्यांनी बसून घ्या.
यानंतर दुसरा आपला परिचय करून देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर मी प्रश्न विचारू, म्हणजे सोपं जातं. काय होतं की तुम्ही ते नाव, वडिलांचं नाव खूप घाईघाईत सांगतात आणि त्यामुळे बाकीच्यांना इथे थोडं कळत नाही. हरकत नसेल तर मी विचारते. निकिता, तुझं पूर्ण नाव सांग सगळ्यांना समोर बघून. सु पूजा वाघ या ठिकाणी आहे. पूजा वाघ, तुझा सूची क्रमांक सांग पुस्तिकेतला.
नमस्ते, माझा सूची क्रमांक seventy nine five nine five five eight double three six nine five nine five five eight double three six nine. आणि माझ्या अपेक्षा की आपण डे टू डे लाईफ जी जगतो त्या लाईफमध्ये सपोर्टिव्ह असा पार्टनर हवा आहे, जो त्याला आणि मला स्वतःला इक्वल समजेल आणि आम्ही लाईफ चांगल्यारीत्या काढू शकू. Thank you.
ठीक आहे, तिने आपल्या अपेक्षाही सांगितलेल्या. एकदा सूची क्रमांक पुन्हा सांग.
सूची क्रमांक सेव्हन्टी नाईन, एकोणऐंशी.
सेव्हन्टी नाईन.
सातावन्न नऊ,
यानंतर
सात आणि नऊ, सेवन्टी नाईन.
सेव्हन्टी नाईन, एकोणऐंशी. यानंतर पाचोऱ्याहून आलेली आहे एक वरवधू, ती आपला परिचय करून देते आहे. तिच्या काकू आणि आई आलेल्या आहेत, त्यांनाही मी विनंती करते की तिच्या समवेत यावं. सांग.
अ, माझं नाव शीतल संजय सोनार, वडिलांचं नाव संजय रामलाल सोनार. अ, माझी जन्मतारीख तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव. अ, जन्मवेळ सकाळी दहा वाजता. अ, माझं शिक्षण B Tech in mechanical engineering. मी नोकरीला आहे टी सी एसमध्ये पुण्याला, फाईव्ह एल पी ए. माझं गाव आहे पाचोरा. स्वतःचे कुळ आहे सो यादव आणि अ, मा- मामकुळ आहे ऐराव आणि मोबाईल नंबर आहे Eight four five nine five six zero six eight nine. अपेक्षा आहे जॉबवाला. मी क पुण्याला.
अच्छा, पुण्याला टी सी एस कंपनीमध्ये तू आहे, पाच लाखाचं पॅकेज आहे, शीतल वाघ तिचं नाव आहे. आणि या ठिकाणी तुझ्या अपेक्षा सांग एकदा परत.
जॉबवाला.
अच्छा, तिलाही जॉबवाला मुलगा हवा आहे, पुणे मुंबई जॉब असला तरी चालणार आहे. आणि आणखी समजा जर तुला दुसरा नोकरीवाला काही असा किंवा एखादा चांगला सराफी वगैरे मिळाला तर ठीक आहे. खूप चांगलं असं स्थळ आहे आणि मला वाटतं विचार करायला हरकत नाही. टी सी एस मध्ये ही मुलगी आहे. आणि मला असं वाटतं पुस्तिकेतला अनुक्रमांक पुन्हा सांगशील एकदा? अच्छा, नाव नोंदवलेलं नाहीये तिचं, पण तरी सुद्धा या ठिकाणी ज्यांना पाहिजे असेल त्यांनी हिच्याशी संपर्क साधायचा आहे. तर असं हे स्थळ आहे शीतल सोनार पाचोऱ्यावरची. यानंतर पुढची कॅन्डिडेट, आपला मोबाईल क्रमांक जर हळू सांगा म्हणजे बाकीच्यांना तो नोंदवता येईल. तिचे पालक पण त्या ठिकाणी आलेले आहेत समेत.
अ, माझं
बोला.
माझं नाव इशिका गोविंद वानखडे. अ, वडिलांचे नाव गोविंद एकनाथ वानखडे. जन्मतारीख एकोणावीस पाच नाईन्टीन नाईन्टी एट. जन्मवेळ दुपारी एक वाजून वीस मिनटं. उंची फाईव्ह फाईव्ह. शिक्षण M B A in media management and data analyst. गावाचे नाव इंदोर. स्वतःकुळ वानखडे, मामाकुळ घोडके. अपेक्षा वेल सेटल्ड अँड एज्युकेटेड.
अच्छा, सूची क्रमांक काय पुस्तिकेतला?
पाचशे एक.
पाचशे एक. आणि तुझं मामेकुळ काय म्हणाली?
घोडके.
घोडके. आणि तुझं कुळ काय आहे स्वतःच?
वानखडे, वानखडे.
वानखेडे. तुझं शिक्षण एकदा सांगशील परत सगळ्यांना? माईक जवळ धर, माईक जवळ.
M B A M B A in media management and data analyst.
अच्छा, तू सर्व्हिसला आहे का? कुठे जॉब करते का?
Data analyst आत्ताच कंप्लीट झालेलं आहे.
अच्छा, ओके.
जॉब शोधते.
तर या ठिकाणी ही एक कॅन्डिडेट आहे, तिचाही आपण विचार करू शकतात. पुन्हा एकदा आपला मोबाईल नंबर सांग मला वाटतं, आणि सावकाश सांगा.
Nine one zero nine four two nine three six two.
Okay, चला या ठिकाणी पुढची कॅन्डिडेट आहे. व्यासपीठावर आलेल्या या चार मुलींनी आपला परिचय करून दिलेला आहे आणि अतिशय जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर पुढच्या या ठिकाणी मुलींना आपण आमंत्रित करीत आहोत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. या ठिकाणी ज्या वधूंनी या ठिकाणी परिचय करून दिला त्यांना मीनाक्षी दोन मिनिटं द्यायची.
एक एक मिनिट, यांना चटई भेट देणार आहोत आपण. श्री रमेश धुडकूशेठ वाघ यांच्याकडून चटई भेट मिळणार होती असं आम्ही अनाऊन्स केलं होतं मुलींसाठी. तर या ठिकाणी मुलींनी कृपया पुढे यायचं आहे.
मीनाक्षी एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा आदरणीय रमेश भाऊ वाघ यांच्या वतीनं आपली जी आजची पुस्तिका आहे ती पुस्तिका विनामूल्य आणि त्यासोबत चटई हे आपण या ठिकाणी ज्यांनी परिचय करून दिले अशा चार मुलींना
आदरणीय श्री रमेश शेठ वाघ यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या हस्ते मुलींना या ठिकाणी चटई आणि पुस्तिका द्यावी.
पुस्तिका देताना ज्या वधू आहेत त्यांना या ठिकाणी रमेश भाऊ आपल्या हस्ते ती चटई आणि ही पुस्तिका आपल्या हस्ते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ एकदा.
टाळ्यांवर अजून जीएसटी लागलेली नाही, तुमच्या टाळ्या कमी होत आहेत, जेवण करायचंय प्रत्येकाला. चला पुढच्या कॅन्डिडेट जे असतील त्यांनी तयार राहायचं आहे. आपला परिचय करून देताना आपलं संपूर्ण नाव, आपलं शिक्षण आणि आपला मोबाईल नंबर या दोन तीन ज्या गोष्टी आहेत त्यातल्या त्यात आपल्या पालकांचा थोडक्यात जर सांगितलं, आपण कोणाच्या नातेवाईक वगैरे आहात तर ते अजून खूप बरं होईल, कारण आपल्यासोबत जे पालक आले आहेत त्यांच्याशी नंतर या ठिकाणी जे वर असतील त्यांचे पालक वगैरे परत चर्चा करतील. परत एकदा ग्रुप फोटो.
एक महत्वाची सूचना आली आहे. जेवणाच्या ठिकाणी आदित्य लॉनचे नियम कडक आहेत. जेवणाच्या ठिकाणी कृपया कोणीही खाली बसून जेवण करू नये ही नम्र विनंती. ही कडक सूचना आहे. कृपया माफी मागतो. आपण जेवताना फक्त कृपया खाली बसून जेवण करू नका. टेबल खुर्च्याही व्यवस्था आहे किंवा आपण उभं राहूनही जेवण करू शकता, पण खाली बसता कामा नये. ते लॉन त्यांचा हॉल जो आहे तो खराब होतो, अशा सूचना तिकडून आलेल्या आहेत. तेव्हा सगळ्यांनी याची काळजी घ्यावी. धन्यवाद. निवेदन संपलं.
आणि ज्या वधू या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत त्यांचा परिचय जरी झालेला असेल त्यांनी कृपया जाऊ नका. आपण सर्व वधू यांचा एक परत शेवटी ग्रुप फोटो घेणार आहोत.
यानंतर आपण काही मुलांना या ठिकाणी पाचारण करतोय. जे मुलं आपल्या मुलाखतीसाठी या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी या. हे मुलं संपली की लागलीच मुलींना आपण बोलवूया. तर मुलं जे आले असतील आपला परिचय करून देण्यासाठी कृपया त्यांनी समोर यावं ही नम्र विनंती.
चला, जे मुलं आले असतील त्यांनी कृपया या ठिकाणी स्टेजवर यायचंय. आपल्या समोर आपला परिचय करून देण्यासाठी काही या ठिकाणी गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्या पद्धतीने आपण आपलं सूची क्रमांक, स्वतःचं नाव, वडिलांचं, मुलांचं घेणार आहे, त्याच्यानंतर परत मुलींचं घेणार आहे. चला, सुरुवातीला मुलांनी यायचंय.
हॅलो,
आता गर्दी वाढली ना, दहा मिनिटं थांबा ना.
मुलांनी बसून घ्यायचं. एक नंबर, जे एक नंबर आले ते असे क्रमाने, म्हणजे गडबड होणार नाही. नंबराप्रमाणे त्यांच्या मागे त्यांचे पालक बसतील. मुलगा ज्यावेळेस आपला परिचय करून देईल त्यावेळेस पालक आणि म्हणजे आई वडील जे कोणी असतील त्यांनी त्यांच्या आजूबाजूला उभं राहायचंय.
इथं हा live चालू आहे ना.
न डगमगता आपला परिचय आपण करून द्यायचा आहे.
live चालू आहे.
आणि या ठिकाणी हे सूची दिलेली आहे महाराष्ट्र सुवर्णकार सेनेने.
हा, हे याला पकडा बॅटरीला आणि थोडस कोणी राहिलं झूम करून घ्यायचा.
वधूवरांनी आपला परिचय करून देताना कसा परिचय करून द्यायचा?
फोन आला तर कापून घ्यायचा.
सूची क्रमांक सांगायचा, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, उंची, शिक्षण, व्यवसाय, नोकरी, गावाचं नाव, स्वतःचं कुळ, मामेकुळ, मोबाईल नंबर आणि अपेक्षा.
कोणाचा मी पाच मिनिटात ताईसोबत थोडासा बसा ना मॅडम, पुढे राहता बसून घ्यायचं. बसून असं थोडस बोलता राहायचं असं नाही.
कृपया सर्वांनी या आणि त्यांच्यासोबत त्यांचे पालकही येतील.
आता दोन मिनिटं बरं, जेवढं झालंय व्यासपीठावर थोरात साहेब भरपूर झाले, भरपूर झाले.
बस बस, पुरे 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 पुरे, बाकीच्यांनी नंतर.
पहिल्या रांगेमध्ये फक्त मुलांनी थांबायचं आहे, पालकांनी मागच्या रांगेमध्ये बसायचं आहे.
बसून घ्या.
बस बस बस, थांबा. आता आपण पुढचा परिचय जो आहे उर्वरित त्यांचा पुढच्या ह्याच्यात घेऊ.
एकदम एकदम स्टेजवर गर्दी करू नका ही विनंती.
हे डोकं नका येऊ.
सर्वांना संधी मिळणार आहे.
आणि हा माईक पडणार नाही याची सगळ्या उमेदवारांनी काळजी घ्यायची. आता त्या गोकुळ फाउंडेशन ऍड दुकानमध्ये माईक खाली पडला होता, किमती आहे, पडला तर खराब होतो, नाजूक असतो.
सगळ्यांना मग ते घेतील पाच मिनिटात. हा, मी बोलाल तेव्हा.
तर तुम्हाला कॉर्डलेस हवा असेल तर कॉर्डलेस, हा वायरचा माईक हवा असेल तर वायरचा, जो हवा असेल त्यावर बिनधास्तपणे बोलायचं, घाबरायचं नाही. आपण सुरुवात अशी करूया, एक के बाद एक, एक नंतर ते दुसरे लाईन. ओके, ठीक आहे. तर आता सुरुवात सुरुवातीला सहाशे चाळीस नंबरचे उमेदवार तिथे जा, तिथे जाऊन उभं राहायचं, तो माईक हातात घ्या. हा, आणि आपला परिचय करून देत असताना समोर पाहायचं. समजा आम्ही काही प्रश्नही केला तरी समोर पाहायचं, कारण तुमचं व्यक्तिमत्व समोरच्याला दिसायला पाहिजे. हम्म? व्यक्तिमत्व भारदस्त आहेच, प्रश्नच नाही. आमच्या शुभेच्छा. सुरू, तुमचाही वेळ सुरू होते आता. वडील आले, त्यांचा परिचय करून द्यायचा.
दोन मिनिटं Thorat साहेब, सर्वांना विनंती आहे, उमेदवार आपला परिचय करून देतो आहे, सर्वांनी कृपया शांतता ठेवावी.
Thank you. आपण आपसात बोलू नका.
भेटीगाठी नंतर करा.
माझा सूची क्रमांक सहाशे चाळीस आहे. माझे स्वतःचे नाव अमोल अशोक भामरे आहे. वडिलांचे नाव अशोक विश्वनाथ भामरे आहे. माझी जन्मतारीख तेरा सात एकोणीसशे पंच्याण्णव आहे. जन्मवेळ ही नऊ वाजे नऊ वाज सकाळी नऊ वाजेची आहे. उंची पाच फूट आठ इंच आहे. शिक्षण माझे बी कॉम ग्रॅज्युएट कंप्लीट आहे. अ, व्यवसाय मी आपलं राळेगाव सुप्रीमला आहे.
माझे मूळ गाव हे जामनेर आहे. स्वतःचे कुळ भामरे आणि मामकूळ नेरकर. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट झिरो तेवीस एकशे अठ्ठ्याण्णव. माझी अपेक्षा ही अनुरूप आहे. आणि त्याचसोबत एक सांगू इच्छितो, माझ्यासोबत माझ्या बहिणीचे सुद्धा लग्न बाकी आहे. तर काही कारणास्तव तिचं अं, नाव हे अं, आपण पुस्तकामध्ये आलेलं नाहीये. बहिणीचं पण माझ्या कर करायचं आहे लग्न, त्यानुसार हे करा.
चालेल दादा, त्या आल्या आहेत का इथे परिचयासाठी?
आ- आणि हॅलो हॅलो एक मिनिट.
ताई आल्या आहेत का?
अं, आणि आपल्याला माझा मोबाईल नंबर घेऊन घ्या वडिलांचा, सत्तर एकोणपन्नास एकसष्ट छप्पन त्र्याऐंशी.
परत एकदा सांगा मोबाईल नंबर.
हा, माझ्या वडिलांचा मोबाईल नंबर आहे सत्तर एकोणपन्नास एकसष्ट छप्पन त्र्याऐंशी आणि माझा नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट झिरो तेवीस एकशे अठ्ठ्याण्णव. दोघांपैकी कोण कोणत्याही नंबरवर संपर्क साधला तरी चालेल.
सूची क्रमांक सांगा भाऊ एकदा आपला.
अ, माझा सूची क्रमांक सहाशे चाळीस आहे आणि बहिणीचं नाव आलेलं नाहीये. काही कारणास्तव अ, नाव रद्द झालंय तिचं, म्हणजे आलेलं नाही.
बरं, आपण कुठे नोकरी करतात आणि?
मी गाडेगाव सुप्रीमला आहे आणि माझा मार्केटिंगचा व्यवसाय आहे माझा.
गाडेगाव सुप्रीम. ओके, चालेल, धन्यवाद दादा.
Okay, thank you.
चला पुढचा क्रमांक. थोडी विनंती आहे, आपल्याकडे बराच वेळ आहे, संध्याकाळपर्यंत आपल्याला सर्वांना आपला परिचय करून द्यायचा आहे. घाई करू नका. तुम्हाला तुमच्यासाठी जर तुमच्या आयुष्यात वेळ नसेल याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय. आणि विनंती, ज्यांचा परिचय झाला त्यांनी उठू नका, इतरांचा परिचय झाल्याशिवाय सर्वांचा उठू नका. चला पुढचा परिचय.